छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध विश्वाचे आराध्य दैवत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण झालं त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विडंबनाचा प्रकार जाणीवपूर्वक केला जातो. आत्ताच्या परिस्थितीमध्ये गणेश उत्सव चालू असताना या गणेश उत्सवाच्या काळामध्ये मूर्ती गणेशांच्या विक्रीस आलेल्या आहेत. त्या गणेशांच्या मूर्तीमध्ये छत्रपती शिवराय आणि गणेशाच्या मूर्ती कॉम्बिनेशन किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये गणेशांच्या मूर्ती हे दाखवण्याचा प्रकार होत आहे. कारण गणपती गणेशाचं 10 दिवसांनी विसर्जन केलं जातं. त्याच अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करून त्यांचा इतिहास संपून त्यांना दैवतीकरण करून त्यांचं विसर्जन करण्याचा डाव काय भटी मंडळींचा आहे. या पुढील काळामध्ये अशा प्रकारच्या कुणी मूर्त्या तयार केल्या किंवा विक्रीस आणल्या किंवा ज्यांनी खरेदी केल्या त्यांना संभाजी ब्रिगेड त्यांच्या स्टाईलनं उत्तर देईल, नव्हे तर कायदेशीर कारवाई करून त्यांना चोप दिला जाईल, हा संभाजी ब्रिगेडचा इशारा आहे.